Polo diesel, Eeco petrol C N G, WagonR company fitted C N G, Swift diesel, Brezza diesel, चांगल्या पेट्रोल वॅगनार, सगळ्या ज्या पाहिजे ना त्या सगळ्या गाड्या तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी अविनाश चौधरी आणि दोन हजार पंचवीसच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये अमन कार्समध्ये तुमचं स्वागत करतो. चला अमन सरांना भेटूया आणि व्हिडिओ स्टार्ट करूया. मराठी कारवर्ल्डची आपण वेबसाईट स्टार्ट केलेली आहे. या गाड्यांची सगळी माहिती, गाड्या कशा घ्यायच्या, इत्थंभूत सगळी माहिती, नवीन लॉन्चेस, ह्या सगळ्या गाड्यांची माहिती मराठीमध्ये मराठी कारवर्ल्डच्या वेबसाईटवर तुम्हाला मिळणार आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सोबतच Instagram आणि फेसबुकची लिंकसुद्धा दिलेली आहे, त्यावर सुद्धा व्हिडिओ असतात, नक्की व्हिजिट करा. चला व्हिडिओ स्टार्ट करू. काय अमन सर, निवांत आहे?
बोला सर. बस सर, निवांत. आता कसं आजच्या टायमाला युज्ड कार्समध्ये इको बघायला बोललं तर खूपच कमी आहे.
बरोबर.
मी स्वतः सहा महिन्यानंतर इको विकतोय.
बरोबर.
ही गाडी आहे दोन हजार एकोणीस मॉडेल गाडी आहे.
हां.
सेकंड ओनर झालेली आहे गाडी.
हां.
एक लाख पाच हजार जेन्युन ऑन सर्व्हिस रेकॉर्ड चाललेली, petrol C N G company fitted गाडी ए सीमध्ये.
okay.
ह्याचा प्राइसिंग आपण देऊ पाच लाख पन्नास हजार रुपये.
कमी होतील?
कमी करून देऊ, जे असणार बेस्ट करून देऊ. गाडी देखील तुम्ही बघू शकता, एकदम नीट आणि क्लीन कंपनी रेकॉर्ड कार आहे.
ठीक आहे. ठीक.
नेक्स्ट आपल्याकडे मारुती वॅगनार. ही आहे दोन हजार पंधरा मॉडेल गाडी आहे. Only sixty six thousand kilometre, petrol C N G company fitted गाडी आहे. याचा प्राइसिंग देऊ आपण तीन लाख पन्नास हजार रुपये.
ओके. तुम्ही दर व्हिडिओमध्ये एक डिझेल पोलो ठेवताच, एवढी विकल्या जाती?
हो, हा कसं असतं सर, डिमांड जास्त आहे आणि कसं आहे आजच्या टायमाला सगळ्यात फास्ट कार बोललं तर पोलो आहे.
ही डिझेल आहे का?
डिझेल वेरियंट आहे.
ओके.
डिझेल हायलाईन मॉडेल आहे गाडी. एटी नाईन थाउजंड चाललेली गाडी. याचा प्राइसिंग देऊ आपण साडेपाच लाख रुपये, नेगोशिएबल.
कमी होईल ना?
कमी जास्त करून देऊ आपण काय असणार.
ठीक.
नेक्स्ट आपल्याकडे आहे मारुतीची स्विफ्ट, दोन हजार अठरा मॉडेल, प्युअर पेट्रोल गाडी आहे. अठरा हजार चाललेली गाडी, लास्ट सर्व्हिस झाली चौदा हजार किलोमीटरवर. याचा प्राइसिंग आपण देऊ सहा लाख रुपये.
ठीक आहे.
आता तुम्ही बघू शकता आपल्याकडे आहे एक नाही, दोन नाही, तीन तीन ब्रेझा.
हम्म.
एक ब्रेझा नाही, urban cruiser, but at some point ब्रेझाच count करतात.
बरोबर.
एक आहे दोन हजार अठरा मॉडेल ब्रेझा, ही रेडवाली. ह्याचा प्राइसिंग आपण कोट करतो ते साडेआठ लाख रुपये. दोन हजार अठरा मॉडेल, अठरा डिसेंबरची गाडी, Z D I plus button start, sixty three thousand on service record.
किती चालली आहे ही? ठीक आहे. ठीक.
नेक्स्ट आपल्याकडे मारुतीमध्ये ब्रेझा. ही गाडी चाललेली पंच्याहत्तर हजार, प्युअर पेट्रोलमध्ये असणार आहे. M H forty two passing, Baramati पासिंगमध्ये गाडी आहे. ह्याचा प्राइसिंग आपण कोट करतो आहे आठ लाख तीस हजार रुपये. नेक्स्ट आपल्याकडे आहे मारुतीची बलेनो, दोन हजार अठरा मॉडेल गाडी आहे. Fifty four thousand kilometre driven आहे आणि याचा प्राइस आपण देऊ सहा लाख रुपये, जे की नेगोशिएबल असणार आहे. नेक्स्ट आपल्याकडे आहे मारुतीची स्विफ्ट, दोन हजार दहा मॉडेल गाडी आहे. डिझेल वेरियंटमध्ये असणार आहे. एक लाख दहा हजार चाललेली गाडी आहे. ह्याचा प्राइस आपण देऊ अडीच लाख रुपये, जे की नेगोशिएबल असणार आहे.
मग मारुतीची वॅगनार आहे, पेट्रोल सी एन जी आहे गाडी, कंपनी फिटेड आहे, सिंगल ओनर. याचा रनिंग झालेला आहे एक लाख तीस हजार. याचा प्राइस आपण देऊ चार लाख रुपये, जे की नेगोशिएबल असणार आहे.
ठीक.
नेक्स्ट आपल्याकडे आहे मारुतीची बलेनो, डेल्टा वेरियंटमध्ये असणार आहे. फक्त एटी थ्री थाउजंड चाललेली गाडी आहे. ह्याचा प्राइसिंग आपण देऊ तुम्हाला पाच लाख रुपये, जे की नेगोशिएबल असणार आहे.
ठीक.
पुढची गाडी आपल्याकडे आहे टोयोटाची अर्बन क्रुझर. ही गाडी आहे दोन हजार बावीस मॉडेलची गाडी आहे. Only twenty eight thousand kilometre driven आहे. अठ्ठावीस हजार चाललेली गाडी, लास्ट सव्वीस हजारवर सर्व्हिसिंग झालेली गाडीची.
ओके,
तुम्हाला इकडे नाईन्टी नाईन पर्सेंट गाडींचा सर्व्हिस रेकॉर्ड भेटणार. जेन्युन गाडी असणार आहे, नॉन ॲक्सिडेंटल गाडी असणार आहे. जे पण गाडी असणार, तुम्हाला पहिला सर्व्हिस रेकॉर्ड दाखवू, मग गाडी घ्या.
धन्यवाद. याची प्राइस?
ह्याची प्राइस आपण देऊ फक्त साडेआठ लाख रुपये.
ठीक आहे, निगोशिएशन?
नेगोशिएट होऊन जाणार.
ठीक.
नेक्स्ट आपल्याकडे आहे मारुतीची अर्टिगा गाडी. ही गाडी आहे दोन हजार वीस मॉडेल गाडी आहे, पेट्रोल सी एन जी गाडी आहे. ह्याचा पण पूर्ण सर्व्हिस रेकॉर्ड अवेलेबल आहे. गाडी चाललेली एक लाख बारा हजार किलोमीटर, जे की जेन्युन गाडी आहे. ह्याचा प्राइसिंग आपण देऊ तुम्हाला दहा लाख दहा हजार रुपये, नेगोशिएबल असणार आहे.
ठीक.
ही सियाज आहे, दोन हजार सतरा मॉडेल गाडी आहे, डिझेल हायब्रिडमध्ये असणार आहे, सिंगल ओनर. ह्याचा पण तुम्हाला फुल सर्व्हिस रेकॉर्ड देखील भेटणार आहे. ही देऊ तुम्हाला फक्त सहा लाख पंचवीस हजारमध्ये.
ठीक.
ही जसं तुम्ही बघू शकता, आता आपण आणले स्कॉडाची रॅपिड. ही दोन हजार पंधरा मॉडेल गाडी आहे, नाईन्टी थाउजंड चाललेली गाडी आहे, डिझेल ऑटोमॅटिकमध्ये असणारी गाडी. ह्याचा प्राइसिंग आपण देऊ साडेपाच लाख रुपये.
रॅपिडमध्ये थोडे कमी होतील?
तर करून देऊ.
ठीक आहे,
ही गाडी आहे फोर्ड फिगो अस्पायर, फक्त फॉर्टी एट थाउजंड चाललेली गाडी आहे. Super clean condition, full service record गाडी अवेलेबल आहे, सिंगल ओनर गाडी आहे. ही प्राइसिंग देऊ आपण तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये.
परफेक्ट
नेक्स्ट अजून एक वॅगनार घेऊन आले तुमच्यासाठी. ही आहे दोन हजार सतरा model WagonR, petrol plus C N G, company. ह्याचा प्राइसिंग आपण देऊ तीन लाख ऐंशी हजार रुपये. नेक्स्ट आपल्याकडे आहे सेवन सीटरमध्ये शेवलेटची एन्जॉय. ही गाडी आहे दोन हजार बारा मॉडेल गाडी आहे. ह्याचा प्राइसिंग आपण तुम्हाला आज फायनल प्राइसिंग देऊ अडीच लाख रुपयामध्ये ही गाडी घेऊन जाऊ.
perfect. Ertiga C N G?
Ertiga C N G अजून एक आहे. आता तर एक लेटेस्ट वाली दाखवली तुम्हाला, ही अजून एक आहे. ही गाडी आहे दोन हजार तेरा model, single owner, doctor own car आहे ही. फुल सर्व्हिस रेकॉर्ड अवेलेबल आहे गाडीचा, company fitted petrol C N G. ह्याचा प्राइसिंग देऊ साडेपाच लाख रुपये. नेक्स्ट आपल्याकडे आहे हुंडाईची I twenty. ही आहे दोन हजार बारा model I twenty, sports variant असणार आहे डिझेलमध्ये. ह्याचा प्राइसिंग आपण देऊ तुम्हाला तीन लाख पंचवीस हजार रुपये.
ठीक आहे. एखादी गाडी नसेल तर इन्क्वायरी?
गाडी नसली, व्हिडिओमध्ये नसली दिसली तर कॉल करा मला, नंबर दिलेला आहे सरनी, कॉल करा. जे पण असतात मी दोन दिवसात अरेंज करून तुम्हाला फोटोज आणि डिटेल व्हॉट्सअप करून देतो.
एकदा पत्ता सांगा.
Aman cars, Pune Bibwewadi, Pune Satara road, opposite Ranka jewellers.
धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. मराठी कार वर्ल्डची वेबसाईट स्टार्ट केलेली आहे आपण, सगळ्या माहिती तुम्हाला मिळेल. Instagram आणि Facebookची लिंकसुद्धा दिलेली आहे. काय राव, तुम्ही सबस्क्राईबच करत नाही. पंच्याऐंशी टक्के असे लोक आहेत आपल्या चॅनलवर जे सबस्क्राईबच करत नाही, येतात, व्हिडिओ बघतात, निघून जातात. आम्हाला पण थोडं मोटिवेशन मिळतं, सबस्क्राईब करत चला. चला भेटतो नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद, काळजी घ्या.